नमस्कार आणि स्वागत. Sanatan Shastraच्या डिकोडिंग गॉड्स मालिकेत आज आपण प्रवेश करणार आहोत हनुमान यांच्या दिव्य कथा आणि गुणधर्मांमध्ये. आज आपण एका अशा देवतेबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव घेताच शक्ती, भक्ती आणि विनम्रता हे सगळे एकत्र आठवतं, म्हणजे हनुमान. अनेकांसाठी ते संकटमोचक आहेत, बरोबर, तर काहींसाठी निष्ठेचं प्रतीक. त्यांच्या कथा आपण लहानपणापासून ऐकत आलोय, हजारो वर्षापासून सांगितल्या जात आहेत. पण आजच्या काळात आपल्या रोजच्या धावपळीच्या जगण्यात त्यांचं महत्त्व काय आहे, त्यांच्याकडून आपण नेमकं काय शिकू शकतो, याच गोष्टींचा जरा खोलवर जाऊन शोध घेण्याचा आज आपला प्रयत्न आहे.
अगदी अगदी योग्य मुद्दा मांडला तुम्ही. हनुमानाची ओळख अ, केवळ रामायणातील एक पात्र म्हणून किंवा फक्त एक शक्तिशाली देव म्हणून बघणं हे पुरेसं नाहीये. ते एक जिवंत तत्वज्ञान आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्यात अफाट सामर्थ्य आहे, पण ते अहंकारी नाहीत. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यांच्यात असीम भक्ती आहे, पण ती अशी म्हणजे आंधळी नाहीये, विचारपूर्वक आहे. आणि त्यांची सेवावृत्ती, अहो ती तर निस्वार्थतेचा एक आदर्श आहे, एक बेंचमार्क म्हणू शकतो आपण. आजच्या जगात जिथे अनेक जण कन्फ्युज्ड आहेत, स्वतःच्या अस्तित्वाचा अर्थ शोधतायत, तिथे हनुमानाचे गुण खरंच खूप मार्गदर्शक ठरू शकतात. आपण त्यांच्या कथेतून आणि प्रतीकांमधून हेच पैलू जरा उलगडून पाहूयाच.
हो, नक्कीच. चला तर मग सुरुवात त्यांच्या सर्वात प्रसिद्ध कथेपासून करूया, म्हणजे लंकेतील सीतेच्या शोधाची कथा. ही कथा तर आपण सगळ्यांनी अनेकदा ऐकली आहे, पण त्यातलं नेमकं सार काय, जे आजही लागू होतं? विचार करा, श्रीरामाने हनुमानावर ही एवढी मोठी जबाबदारी टाकली तेव्हा परिस्थिती किती बिकट होती. समोर अथांग समुद्र, शत्रू कुठे आहे, कसा आहे, किती बलवान आहे काही माहीत नाही आणि कार्य तर जवळजवळ अशक्य वाटणारं.
बरोबर. आणि इथेच हनुमानाचं खरं वेगळेपण, त्यांचं वैशिष्ट्य दिसून येतं. ती समुद्रावरची जी झेप होती ना, तो काही केवळ शारीरिक पराक्रम नव्हता, नुसती फिजिकल स्ट्रेंथ नव्हती ती. ती होती दृढ निश्चयाची झेप, आत्मविश्वासाची झेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रभू रामचंद्रांवरच्या अढळ श्रद्धेची ती झेप होती. तुम्ही विचार करा, एवढा मोठा समुद्र ओलांडायचा म्हणजे मनात किती शंका, किती भीती येऊ शकली असती, नाही का? पण हनुमानाने फक्त आणि फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं, रामकार्य. इथे शिकण्यासारखी गोष्ट हीच आहे की जेव्हा आपला हेतू शुद्ध असतो आणि आपली निष्ठा एकदम पक्की असते, तेव्हा मोठ्यात मोठी आव्हानं सुद्धा पार करता येतात.
हो, आणि लंकेत पोचल्यावरही त्यांची कसोटी काही संपली नाही. उलट तिथे तर अजून कठीण परिस्थिती होती. एका अनोळखी ठिकाणी, शत्रूच्या प्रदेशात एकट्याने वावरणं, सीतेला शोधणं, तिला धीर देणं, हे सगळं करताना त्यांनी प्रचंड बुद्धिचातुर्य दाखवलं आणि संयम पण.
निश्चितच. अशोक वाटिकेत त्यांनी सीतेला कसं हाताळलं, किती संवेदनशीलतेने. तिला रामाचा संदेश दिला, तिला विश्वास दिला.
पण त्यानंतर रावणाच्या दरबारातलं त्यांचं रूप बघा, तिथे ते अजिबात दबले नाहीत. एकदम निर्भयपणे त्यांनी रामाचा संदेश दिला. आणि जेव्हा अपमान झाला तेव्हा त्यांनी काय केलं? फक्त स्वतःच्या अपमानाचा बदला घेतला का? नाही. त्या घटनेतूनही त्यांनी शत्रूला एक मोठा धडा शिकवला. शेपटीला आग लावून लंकेचं दहन करणं हे केवळ रागाचं प्रदर्शन नव्हतं, बिलकुल नाही. ते होतं अधर्मविरुद्ध, अहंकाराविरुद्ध एका शक्तिशाली ऊर्जेचं प्रकटीकरण. त्यांनी हे दाखवून दिलं की नम्रता म्हणजे दुबळेपणा नाही, अजिबात नाही.
आणि ह्या सगळ्या पराक्रमानंतर, म्हणजे इतकं मोठं यश मिळवल्यानंतर सुद्धा त्यांच्या वागण्यात कुठेही मी हे केलं हा भाव नाही. ही गोष्ट मला नेहमीच म्हणजे खरंच खूप अचंबित करते. इतकं अफाट कार्य करूनही त्याचं क्रेडिट स्वतःकडे न घेणं हे कसं काय साधलं असेल त्यांनी?
हाच हाच तर हनुमानांच्या चरित्राचा गाभा आहे, कोर आहे. हां, त्यांचं सगळं कर्तृत्व, सगळी शक्ती रामाला समर्पित होती. मीपणा जेव्हा विरघळून जातो तेव्हा खरी शक्ती जागृत होते, हेच त्याने प्रत्यक्ष जगून दाखवलं. जेव्हा कर्ता असल्याची भावना संपते आणि आपण फक्त एक माध्यम आहोत ही भावना उरते, तेव्हाच अशी निस्वार्थ सेवा आणि असा पराक्रम शक्य होतो. यालाच आपण कर्मयोग म्हणू शकतो, नाही का? फळाची अपेक्षा न ठेवता केवळ कर्तव्य म्हणून एका उच्च ध्येयासाठी कार्य करत राहणं. खरी शक्ती अहंकाराला कुरवाळण्यात नाहीये, तर तो अहंकार ईश्वराला समर्पित करण्यात आहे. हनुमानाचं जीवन हे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
म्हणजे त्यांची कथा ही केवळ एक ॲडव्हेंचर स्टोरी नाहीये, तर ती निष्ठा, धैर्य, बुद्धी आणि अहंकारावर विजय मिळवण्याची एक मोठी शिकवण आहे. आता जरा त्यांच्या रूपाकडे वळूया. हनुमानाची मूर्ती किंवा चित्र आपण पाहतो तेव्हा अनेक वैशिष्ट्य लगेच डोळ्यात भरतात. या प्रत्येक शारीरिक वैशिष्ट्यामागे काहीतरी खोल अर्थ दडलेला आहे असं म्हणतात.
बरोबर, अगदी बरोबर. त्यांची जी प्रतिकात्मकता आहे ती समजून घेतली की त्यांचं व्यक्तिमत्व आपल्याला आणखी उलगडत जातं. सुरुवात करूया त्यांच्या वानर मुखापासून. हे कशाचं प्रतीक आहे असं वाटतं? हे आहे निष्पापतेचं प्रतीक, इनोसेन्स. चंचल पण सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक. त्यात कोणतीही कटुता नाही, द्वेष नाहीये, केवळ शुद्ध भाव आणि एक प्रकारचा उत्साह दिसतो. हे आपल्याला सतत आठवण करून देतं की आपल्या मनातली ही जी मूळ निरागसता आहे ती जपली पाहिजे, तर आपण जगाकडे अधिक सकारात्मक दृष्टीने पाहू शकतो.
हम्म. आणि त्यांचं बलदंड शरीर, ते तर त्यांच्या शक्तीचं प्रतीक आहेच, पण त्यात काही विशेष अर्थ आहे का?
हो, नक्कीच आहे. त्यांचं शरीर बलदंड आहे, अफाट सामर्थ्य दर्शवतं. पण महत्वाचा मुद्दा काय आहे? ही शक्ती त्यांनी कधी इतरांवर वर्चस्व गाजवण्यासाठी किंवा त्यांना धाक दाखवण्यासाठी वापरली नाही.
त्यांची शक्ती नेहमी धर्म आणि सेवा यांच्यासाठीच वापरली गेली. हे खूप महत्वाचं सूत्र आहे. शक्ती मिळवणं कदाचित सोपं असेलही, पण तिचा योग्य वापर करणं, तिला सेवेशी जोडणं हे खरं आव्हान आहे आणि हनुमान हे आव्हान लिळया पेलतात.
त्यांच्या अनेक मूर्तींमध्ये किंवा चित्रांमध्ये आपण पाहतो की त्यांचे हात जोडलेले दिसतात. याचं काय महत्त्व आहे?
जोडलेले हात हे त्यांच्या विनम्रतेचं प्रतीक आहेत आणि श्रीरामाप्रती असलेल्या त्यांच्या संपूर्ण शरणागतीचं प्रतीक आहेत. जरा विचार करा, ज्याच्याकडे इतकी प्रचंड शक्ती आहे, ज्यांनी एकट्याने लंकेत हाहाकार माजवला, तोच देव आपल्या प्रभूसमोर हात जोडून अगदी लीनपणे उभा आहे. ही लीनता, हा समर्पित भाव हेच तर दर्शवतो की खरं सामर्थ्य अहंकाराने नाही येत, ते समर्पणाने येतं. शक्ती आणि विनम्रता यांचा हा जो संगम आहे तो हनुमानाला अद्वितीय बनवतो.
आणि ती कथा संजीवनी बुटी आणण्यासाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणण्याची, ती तर म्हणजे त्यांच्या क्षमतेची कमालच वाटते.
हो, ती कथा खूप काही सांगून जाते. लक्ष्मणासाठी संजीवनी आणायला गेलेल्या हनुमानाला जेव्हा नेमकी वनस्पती ओळखता येत नाही, तेव्हा ते काय करतात? वेळ वाया घालवत नाहीत, संपूर्ण पर्वतच उचलून आणतात. हे कशाचं प्रतीक आहे? हे आहे त्यांच्या दृढ निश्चयाचं प्रतीक, प्रसंगावधान राखण्याचं प्रतीक आणि दुसऱ्याच्या कल्याणासाठी कोणतीही सीमा ओलांडण्याच्या त्यांच्या तयारीचं प्रतीक. यात फक्त शारीरिक शक्ती नाहीये, तर वेळेचं महत्त्व ओळखणारी बुद्धी आहे आणि काहीही करून कार्य सिद्धीस नेईन ही वृत्ती आहे.
तसंच लंकेत रावणाच्या दरबारातील प्रसंगानंतर त्यांची जळणारी शेपटी हे प्रतीकही खूप प्रभावी आहे.
बरोबर. ती जळणारी शेपटी म्हणजे केवळ विध्वंस नाही, ती आहे वाईटाचा, अहंकाराचा आणि अन्यायाचा नाश करणाऱ्या निर्भयी ऊर्जेचं प्रतीक. ती दाखवते की धर्मासाठी, सत्यासाठी लढताना कधीकधी कठोर पावलं उचलावी लागतात. ती अन्याय सहन न करण्याची, त्याचा प्रतिकार करण्याची प्रेरणा देते. ती भीतीवर विजय मिळवण्याचं प्रतीक आहे, एका फिअरलेस एनर्जीचं प्रतीक.
खरंच हनुमानाचं प्रत्येक प्रतीक, त्यांच्या कथेतील प्रत्येक पैलू किती अर्थपूर्ण आहे. त्यांचं बाह्यरूप हे त्यांच्या आंतरिक गुणांचं जणू प्रतिबिंबच आहे. मग आता कळीचा प्रश्न येतो, हे सगळं ज्ञान, ही सगळी शिकवण आजच्या आपल्या आयुष्यात कशी आणायची? आजच्या जगात जिथे सतत स्पर्धा आहे, ताणतणाव आहेत, नैतिक गोंधळ आहे अनेकदा, तिथे हनुमानासारखं जगणं म्हणजे नेमकं काय करणं?
हा हाच सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, नाही का? हनुमानाचे गुण हे काही फक्त पौराणिक कथांपुरते मर्यादित नाहीत, ते आजच्या जीवनातही तितकेच, किंबहुना मला वाटतं अधिकच प्रासंगिक आहेत, रेलेव्हंट आहेत. त्यांच्याकडून आपण काय काय शिकू शकतो हे जर आपण पाहूया.
पहिली आणि अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे निस्वार्थ सेवा, ज्याला आपण हल्ली सेल्फलेस सर्व्हिस असंही म्हणतो. म्हणजे काय, तर फळाची अपेक्षा न करता केवळ दुसऱ्याच्या भल्यासाठी, समाजासाठी काहीतरी करणं. आणि यासाठी काही खूप मोठी पदं किंवा खूप पैसा लागतो असं अजिबात नाही. अगदी साधी छोटीशी मदतसुद्धा सेवा होऊ शकते. आपल्या कामाच्या ठिकाणी एखाद्या सहकाऱ्याला मदत करणं, कुटुंबातल्या सदस्यांची प्रेमाने काळजी घेणं किंवा अगदी रस्त्यातल्या एखाद्या अनोळखी व्यक्तीला गरजेच्या वेळी थोडा मदतीचा हात देणं. कर्माचा हेतू जेव्हा स्व म्हणजे स्वतःपासून पर म्हणजे इतरांकडे जातो, तेव्हा ती सेवा बनते.
बरोबर. आणि निर्भय धैर्य म्हणजे फिअरलेस करेज. आजकालच्या अनिश्चिततेच्या काळात भीतीवर मात करणं हे खरंच खूप कठीण वाटतं अनेकांना.
जीवनात आव्हानं तर येणारच आहेत, चॅलेंजेस येणारच, पण त्यांना धैर्याने सामोरं जाणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मूल्यांवर, आपल्या उच्च ध्येयावर, ज्याला आपण हायर पर्पज म्हणतो, त्यावर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. हनुमानालाही भीती वाटली असेलच की, पण रामावरील श्रद्धा आणि कार्यावरील निष्ठा याने त्यांनी त्या भीतीवर मात केली. तसंच जेव्हा आपण आपल्या आंतरिक शक्तीवर आणि आपण ज्यासाठी उभे आहोत त्या तत्वांवर ठाम विश्वास ठेवतो, तेव्हा धैर्य आपोआप येतं.
हम्म. आणि निष्ठा म्हणजे लॉयल्टी हा गुणसुद्धा आजकाल जरा दुर्मिळ होत चाललाय असं वाटतं कधी-कधी.
निष्ठा किंवा लॉयल्टी ही खूप महत्वाची आहे. कोणाशी निष्ठा? तर आपली जी मूल्ये आहेत, आपले जे नातेसंबंध आहेत आणि आपला धर्म. आता इथे धर्म म्हणजे केवळ पूजापाठ किंवा कर्मकांड नाही, तर आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी, योग्य आचरणाचा मार्ग, तो आपला धर्म. हनुमान रामाशी पूर्णपणे एकनिष्ठ होते. त्यांनी कधीही स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा भीतीपोटी रामाची साथ सोडली नाही. तसंच आपणही आपल्या जबाबदाऱ्यांशी, आपल्या शब्दांशी, आपल्या तत्वांशी प्रामाणिक राहणं हीच खरी निष्ठा आहे.
आपण मगाशी शक्ती आणि विनम्रतेच्या समतोलाबद्दल बोललो, म्हणजे बॅलन्स पॉवर अँड ह्युमिलिटी. हे साधणं खूप कठीण असावं ने?
हो, हे खरंच हनुमानाकडून शिकण्यासारखं आहे. होतं काय की जसं जसं आपल्याकडे शक्ती येते, अधिकार येतो, यश मिळतं, तसं तसं अहंकार वाढण्याचा धोका असतो. हनुमान आपल्याला शिकवतात की सक्षम असूनही विनम्र कसं राहावं. शक्तीचा उपयोग इतरांना दाबण्यासाठी नाही करायचा, तर त्यांचं उत्थान करण्यासाठी, त्यांचं रक्षण करण्यासाठी करायचा असतो. आपल्या अधिकाराचा, आपल्या ज्ञानाचा किंवा आपल्या संपत्तीचा वापर सकारात्मक कामासाठी करणं हाच शक्ती आणि नम्रतेचा समतोल आहे.
आणि शेवटचा पण कदाचित सगळ्यात महत्त्वाचा गुण, भक्ती, डिवोशन.
हे केवळ देवळात जाणं किंवा काही ठराविक कर्मकांड करणं नव्हे. व्यापक अर्थाने भक्ती म्हणजे आपलं जीवन, आपली सगळी ऊर्जा, आपली प्रतिभा एका उच्च उदात्त ध्येयासाठी समर्पित करणं. आता ते ध्येय आपलं कुटुंब असू शकतं, आपला समाज असू शकतो, देश असू शकतो किंवा सत्य, न्याय, करुणा यांसारखी वैश्विक तत्व असू शकतात.
जेव्हा आपण स्वतःच्या छोट्या मीपणाच्या पलीकडे जाऊन कशासाठी तरी स्वतःला वाहून घेतो, ती खरी भक्ती. हनुमानाने स्वतःला पूर्णपणे शंभर टक्के रामाच्या चरणी समर्पित केलं होतं. हीच समर्पण भावना आपल्याला जीवनात खरा अर्थ आणि दिशा देते.
हे सगळे गुण ऐकायला खूप छान वाटतात, खरंच प्रेरणादायी आहेत. पण रोजच्या धावपळीत हे प्रत्यक्षात आणणं कठीण वाटू शकतं अनेकांना. म्हणजे विचारांच्या पातळीवर ठीक आहे, पण आचरणात आणण्यासाठी काही सोपे, एकदम प्रॅक्टिकल मार्ग आहेत का? काहीतरी ठोस जे आपण रोज करू शकू?
हो हो नक्कीच आहेत. खरं तर अध्यात्म हे केवळ विचारांपुरतं नाहीये, ते जगण्याचा मार्ग आहे. हनुमानाचे हे गुण आपल्यात रुजवण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी काही सोप्या गोष्टी आपण रोजच्या जीवनात नक्कीच करू शकतो. याला आपण एक प्रकारची साधना म्हणू शकतो, रोजची प्रॅक्टिस. पहिलं आणि अनेकांच्या अगदी परिचयाचं, ते म्हणजे हनुमान चालिसा पठन. ही केवळ एक धार्मिक क्रिया नाहीये. रोज जर श्रद्धेने पठन केलं तर केवळ शक्ती आणि संरक्षण मिळतं असं नाही, तर त्या चालिसेतील प्रत्येक शब्द हनुमानाचे गुण, त्यांच्या पराक्रमाचं आणि त्यांच्या निस्सीम भक्तीचं स्मरण करून देतो. यातून नकळतपणे ते गुण आपल्या मनात, आपल्या विचारांमध्ये रुजायला मदत होते. ती एक प्रकारची मानसिक आणि भावनिक शक्ती देणारी प्रक्रिया आहे.
सेवेबद्दल आपण बोललो, म्हणजे सर्व्हिस प्रॅक्टिस. ते रोजच्या जगण्यात कसं आणता येईल? काही छोटी उदाहरणं देऊ शकाल का?
करणं किंवा समाजासाठी खूप मोठा वेळ देणं असंच नाहीये. ठरवून रोज कमीत कमी एक तरी निस्वार्थ कृती करावी, सेल्फलेस ॲक्ट. उदाहरणार्थ, आपल्या घरातील कुणी वयस्कर व्यक्ती असेल तर त्यांना थोडी मदत करणे, आपल्या शेजाऱ्याची अडीअडचणीत चौकशी करणे, कामाच्या ठिकाणी एखाद्याला त्याच्या कामात विना अट, म्हणजे काही अपेक्षा न ठेवता मदत करणे किंवा अगदी एखाद्याचं म्हणणं फक्त सहानुभूतीने ऐकून घेणे, ही सुद्धा सेवाच आहे. कोणतीही कृती ज्याच्या मागे यात माझा काय फायदा हा विचार नाही, ती सेवा आहे. यातून हळूहळू निस्वार्थ वृत्ती वाढायला लागते.
आणि शक्तीचा सकारात्मक वापर करण्याचं काय? म्हणजे स्ट्रेंथ रिच्युअलसारखं काही, त्याला काही व्यावहारिक रूप देता येईल?
हो, त्याला आपण शक्ती साधना म्हणू शकतो. याचा अर्थ काय, तर आपण जे काही करतो, मग ते आपलं ऑफिसचं काम असो, अभ्यास असो, व्यायाम असो किंवा अगदी एखादी कला जोपासणं असो, ते एका उच्च हेतूसाठी समर्पित करणं, हायर कॉजसाठी. उदाहरणा समजा आपण व्यायाम करत आहोत, तर तो केवळ शरीर सुदृढ करण्यासाठी नाही, तर या निरोगी शरीराने मी इतरांची अधिक चांगली सेवा करू शकेन हा भाव ठेवणं किंवा आपलं काम करताना या कामातून समाजाचं काहीतरी भलं व्हावं अशी प्रामाणिक इच्छा धरणं. यामुळे आपल्या रोजच्या अगदी साध्या कृतींना सुद्धा एक मोठा अर्थ प्राप्त होतो.
मंत्रजपाबद्दलही बरेच जण बोलतात. त्याचा कसा उपयोग होऊ शकतो या संदर्भात?
मंत्रजप हा मनाला एकाग्र करण्याचा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचा एक खूप प्रभावी मार्ग आहे. ओम हनुमते नमः हा अगदी साधा मंत्र आहे. याचा नियमित जप केल्याने धैर्य आणि भक्तीची भावना वाढण्यास मदत होते असं मानलं जातं.
मंत्राची जी कंपन असतात, व्हायब्रेशन्स, त्यांचा मनावर आणि शरीरावर एक सूक्ष्म पण सकारात्मक परिणाम होतो. दिवसातून फक्त काही मिनिटं शांत बसून केलेला जपसुद्धा खूप फरक घडवू शकतो.
आणि सगळ्यात अवघड वाटणारं अहंकार कमी करणं, इगो चेक.
येस येस
त्यासाठी काही सोपी युक्ती आहे का?
त्यासाठी एक छान सवय लावता येते रोजची, अहंकाराची तपासणी, म्हणजे इगो चेक. रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त दोन मिनिट शांत बसावं आणि स्वतःला प्रामाणिकपणे विचारावं, आज दिवसभरात मी ज्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या त्या केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी केल्या, स्वतःच्या फायद्यासाठी केल्या, की त्यात काहीतरी माझ्यापेक्षा मोठ्या ध्येयासाठी होतं, इतरांच्या भल्यासाठी होतं? प्रामाणिकपणे याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला की हळूहळू आपल्या कृतींमागचे हेतू आपल्यालाच स्पष्ट व्हायला लागतात. कुठे आपला अहंकार डोकावतोय हे लक्षात येतं. ही जी स्वजागरूकता आहे, सेल्फ अवेअरनेस, ती अहंकाराला नियंत्रित ठेवण्यासाठी खूप मदत करते.
खरंच हे उपाय खूपच व्यवहारिक वाटतायत. मोठे बदल एकदम करण्यापेक्षा अशा छोट्या छोट्या सवयी लावणं जास्त सोपं आहे आणि कदाचित जास्त प्रभावीही ठरू शकतं. रोजच्या जीवनात केलेले हे छोटे बदलच कालांतराने मोठे सकारात्मक परिणाम नक्कीच घडवून आणू शकतात. तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली आहे, हनुमान हे केवळ शक्तीचं प्रतीक नाहीत, ते भक्ती, सेवा, निष्ठा, बुद्धी आणि विनम्रता यांचा एक अद्भुत, एक सुंदर संगम आहेत. त्यांचं चरित्र म्हणजे एक आदर्श भक्ताचं, एका आदर्श सेवकाचं आणि एक आदर्श योद्ध्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे आपल्यासमोर.
अगदी बरोबर. आणि या सगळ्या चर्चेचा सार जर एका वाक्यात सांगायचं झालं तर मला वाटतं ते असं म्हणता येईल, हनुमानासारखं जगणं म्हणजे भक्ती हीच खरी शक्ती आहे हे ओळखणं. जेव्हा आपण आपली ऊर्जा, आपलं सगळं सामर्थ्य सत्यासाठी, चांगल्या कार्यासाठी समर्पित करतो, जेव्हा आपण अहंकाराशिवाय सेवा करतो आणि जीवनातल्या आव्हानांना निर्भयपणे सामोरे जातो, तेव्हा आपण केवळ शारीरिक किंवा बौद्धिक शक्तीच्या पलीकडे जातो. आपण एका खूप मोठ्या शक्तीला, भक्तीच्या, समर्पणाच्या शक्तीला अनलॉक करतो. ही आंतरिक शक्तीच आपल्याला खरं बळ देते.
अशी कोणती शक्ती आहे जी केवळ बाहेरच्या साधनांमधून नाही, तर आपल्या आतून, आपल्या आंतरिक भक्तीतून, समर्पणातून येऊ शकते? आपण आपली ऊर्जा, आपलं कौशल्य, आपला वेळ कशासाठी समर्पित करू शकतो, ज्यामुळे केवळ आपलं नाही तर आपल्या सभोवतालच्या जगाचंही काहीतरी भलं होईल? यावर नक्की विचार करा. हनुमानाच्या असीम शक्ती आणि त्यांच्या निखळ भक्तीवरच्या या विशेष चर्चेत आपण सगळे सहभागी झालात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हनुमानाची ऊर्जा, त्यांची निष्ठा आणि त्यांची सेवावृद्धी ही आपल्या सर्वांना नेहमी प्रेरणा देत राहो.
जर तुम्हाला आजची ही चर्चा, हा भाग माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी वाटला असेल तर हनुमानाप्रमाणेच ही सकारात्मक ऊर्जा इतरांपर्यंत पोहोचवा.
या भागाला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, आमच्या Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ज्ञानाचा आणि प्रेरणेचा हा प्रवाह असाच अखंड सुरू राहील.
हनुमानाबद्दलचे तुमचे विचार, तुमचे स्वतःचे अनुभव किंवा आजच्या चर्चेतून तुम्हाला काय विशेष भावले हे खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमचे प्रतिसाद वाचायला आम्हाला खूप आवडेल. पुढच्या भागात पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, सनातन धर्मातील आणखी एका पैलूवर प्रकाश टाकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.